शिवजयंतीच्या जुन्नर येथील नियोजन बैठकीत आजी माजी आमदारांची हितगुज करत असलेला व्हिडिओ सध्या उलटसुलट चर्चेचा विषय बनला आहे. राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना या पक्षांची सत्तेत महाविकास आघाडी असतानाही जुन्नर तालुक्यात मात्र बिघाडी होती. आजी माजी आमदार एकत्र येणे सोडाच, पण कोणत्याही समस्या अथवा विकास कामांवर आजी माजी आमदारांमधील वादच तालुक्यातील जनतेने अनुभवले आहेत. शिवसेनेचे माजी आमदार sharadsonawane आणि आमदार atulbenke यांच्यातील बेल्हे जेजुरी रस्त्याच्या श्रेयवादावरून एकमेकांवर दंड थोपटत झालेला वाद महाराष्ट्रातील जनतेला सर्वश्रुत आहे. त्यापूर्वी उमरज, पिंपळवंडी, आळेफाटा येथे विकास कामांच्या श्रेयवादावरून झालेला वाद जुन्नर तालुक्यातील जनतेने अनुभवले आहेत. दोन्ही आमदारांच्या एकमेकांच्या कार्यकर्त्यांमधील टीकाशस्त्र हेही तालुक्यातील जनतेला नवीन नाही. हे एका व्यासपीठावर आले तर एकमेकांवर टीका करण्याचे सोडत नाही. हे तालुक्यातील जनतेला नवीन नाही. मात्र एखाद्या जाहीर कार्यक्रमात आमदार atulbenke आणि माजी आमदार sharadsonawane हितगुज करत असतील तर उपस्थितांशिवाय तालुक्यातील जनतेला नक्कीच आश्चर्य व्यक्त करायला लावणारे आहे. शिवजयंतीच्या जुन्नर येथील नियोजन बैठकीत आजी माजी आमदार एकत्र आले. माजी आमदार sharadsonawane नियोजनाबाबत सूचना मांडण्यापूर्वी दोघांमध्ये उपस्थितांसमोर एकमेकांच्या कानात चर्चा झाली. हास्यविनोद करत एकमेकांना टाळी दिली. मात्र दोघांमध्ये काय चर्चा झाली, नक्की कशासाठी एकमेकांना टाळ्या दिल्या हे मात्र गुलदस्त्यात आहे. आजी माजी आमदारांनी कायमस्वरूपी एकत्र येऊन जुन्नर तालुक्याचा विकास करावा अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. Bureau report, AB news network.